स्पेशली माझ्या आईसाठी हा व्हिडिओ आहे, कारण की ती ज्या आवडीने हे सगळं करत असते आणि एवढं सुंदर सजवलंय तिने घर. हॅलो एव्हरीवन, आज मी आली आहे माझ्या माहेरी आणि माझ्या माहेरमध्ये म्हणजे माझ्या माहेरच्या घरी माझी आई राहते आणि ती तिला झाडांची एवढी आवड आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल की जेव्हा मी त्या घरचे व्हिडिओ टाकते किंवा त्या गॅलरीचे व्हिडिओ टाकते ते तुम्हाला प्रचंड झाडं दिसतील. तिचं झाडांवर खूप प्रेम आहे. ती कधी पण बाहेर गेली आणि तिला झाडं दिसली का ती एखादं झाड तरी नक्की घरी घेऊन येते. आणि मेन म्हणजे ती त्यांचा सांभाळ खूप छान करते, त्यांची केअर करते आणि त्याच्यामुळे ती झाडं तशीच टवटवीत आणि घराला एवढी शोभा देऊन देतात, काय सांगू. तर आज मी छोटासा टूर तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि तुम्हाला ती झाडं मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. सो लास्टपर्यंत बघा. एखादं झाड तुम्हाला जर मनाला खरंच भावलं तर तुम्ही पण नक्की ते तुमच्या घरी आणू शकता. चला तर बघूयात. सो ही तिची एक गॅलरी आहे. एकदा मी तुम्हाला मागून व्ह्यू दाखवते पूर्णपणे, थोडं लांबून. आणि आता मी तुम्हाला एक एक प्रत्येक झाड बारीकीने दाखवते. सो प्रत्येक घरामध्ये असलीच पाहिजे तुळस. इथे पाऊस खूप आहे, सो माझा आवाज काही येणार नाही, तर मी तुम्हाला फक्त झाडं दाखवून देते. हे एक जास्वंद आहे. खाली तर आहेतच, इथे वरती पण तुम्ही बघू शकता, वरती पण तिने झाडं लावलेली आहेत, खूप सुंदर अशी. आणि इथे मनोमन दिसतंय तुम्हाला मनी प्लांट आहे, खूप सुंदर. मी बऱ्याचदा झाडं लावायचा प्रयत्न करते माझ्या घरी, पण जसं मी सांगते की झाडं लावल्यावर त्याची केअर पण करावी लागते, सो ते काय मला जमत नाही माझ्या मुलांमुळे. बऱ्याचदा झाडं मी आणते पण ती काय अशी राहत नाही, त्यामुळे सध्या तरी मी झाडं लावणं बंद केले. भरपूर मनी प्लांट आहेत, भरपूर इंडोर प्लांट सुद्धा आहेत. हे इंडोर प्लांट्स आहेत, हे आमच्या लिव्हिंग रूम मध्येच असतात आईच्या, पण आता सध्या मुलं घरी आल्यामुळे ती झाडं बाहेर काढली आहेत.
मी जसं म्हटलं, ही एक गॅलरी आहे आणि तुम्हाला समोरच दिसू शकते ती लिव्हिंग रूमची गॅलरी आहे. लिव्हिंग रूमच्या गॅलरीमध्ये पण झाडं आहेत, खूप सुंदर सुंदर अशी झाडं आहेत, तिथे पण तुम्हाला घेऊन जाते. चला तर let's go. इथे पण झाड लावलंय. हे किचन आहे तिचं, इथेही झाड आहे, इथेही झाड आहे, या कॉर्नरला पण झाड आहे. किचनमध्ये तिचे मनी प्लांटच आहेत. सध्या तिने अजून एक नवीन असं आपली भाजीपाला लावलाय. Let's see, थोडं मेस असू शकतं इग्नोर. हे उंच झालेलं असं झाड आहे, हे टोमॅटोचं झाड आहे, हे शोचं आहे. हे तिने लावलेत बरीच झाडं, पण मला काही नावं माहीत नाही कुठली झाडं कोणती आहेत. जस्ट मी दाखवून देते. मला वाटतं ही मिरची आहे एक. इथे झाड आहे. हे ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ आमच्या झाडाला एकदाच आलंय जेव्हा माझं लग्न झालं, तर त्याच्यानंतर काही आलं नाहीये. तर असं आहे. आता मी लिव्हिंग रूमच्या गॅलरीचं दाखवते तुम्हाला. माझी फेवरेट जागा आहे ही झोका. Let's see. हे खूप सुंदर सुंदर अशी झाडं आहेत. हे पाम ट्री, हे पण लिव्हिंग रूम मध्येच असते. हे पण लिव्हिंग रूम. समोर कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याचाही आवाज येतो. हे रोजमेरी आहे, सफेद गुलाब. अशी इकडे सगळी झाडच झाड आहेत, भरपूर झाड आहेत. आता आपण तिथून आलो त्या गॅलरीमधून. अजून दाखवते. हा व्ह्यू तुम्हाला खूप आवडणार आहे.
ही लिव्हिंग रूमची खिडकी आहे आणि खिडकी मागे असं मस्त असं व्ह्यू तुम्हाला दिसतोय. तो पाऊस पडतोय, धुकं पण सुद्धा दिसू शकतो तुम्हाला, धुकं पण आहे आणि हिरवगार वातावरण एकदम, नजर जाईल तिथपर्यंत झाडच झाड आहे. हे घर सिलेक्ट करण्याचं हा पण एक मेन कारण होता आमचं. हे घर आताच घेतलेलं आहे, वर्ष सुद्धा झालेलं नाही आहे. आधी आम्ही दुसरीकडे राहायचो. मनी प्लांट आहे, एक कॉर्नर पीस आहे. लाईट चालू कर. मी माझी मुलं. हाय बोल, हाय हाय बोल, खुश झालं. हाय लव लव. <laughs> ते टी व्ही एन्जॉय करतात, let them enjoy. So हा फर्स्ट टाइम मी व्लॉग बनवला. व्लॉग नाही म्हणू शकत आपण, जस्ट अ व्हिडिओ. स्पेशली ज्यांचं झाडांवर खूप प्रेम आहे आणि ज्यांना आवड आहे घरामध्ये झाडं लावण्यासाठी, सो त्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ. स्पेशली माझ्या आईसाठी हा व्हिडिओ आहे, कारण की ती ज्या आवडीने हे सगळं करत असते आणि एवढं सुंदर सजवलं आहे तिने घर, स्पेशली झाडांनी. अशा वस्तू आर्टिफिशियली मटेरियलिस्टिक वस्तू आपण खूप आणू शकतो बाजारातून, सजवू शकतो घर, पण जी शोभा झाडांमुळे येते घराला ती शोभा आपल्याला कुठल्याच वस्तूंमुळे येऊ नाही शकत. सो जस्ट हा छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा आणि मला फीडबॅक द्या. व्हिडिओमध्ये अजून काही चेंजेस म्हणजे मी इम्प्रूव्ह करू शकते का. हा माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे. मी ऑफ the कॅमेराच असते नेहमी, मला कॅमेरावर समोर येता नाही येत. <laughs> एक मिनिट. जेव्हा तुमच्या घरात मुलं असतात तुम्ही कंटिन्युअसली क्लिअर आणि असं क्लीन व्हिडिओ बनवूच शकत नाही. <laughs> मी इकडे व्हिडिओ बनवते आणि ते दोघंही माझ्या मागे आलेले. सो ठीक आहे, बाय बोल, बाय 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 करतो.
नाही, कधीतरीच मूड असतो आमचा, तर खाण्या खाण्याच्या मूडमध्ये बोलला तो बाय, पण कॅमेरामध्ये दिसला नाही. So bye everyone, take care, happy weekend, happy Sunday. आणि नक्की कळवा मला फीडबॅकमध्ये. जसं मी सांगितलं, मला ऑफ the कॅमेराच राहायला आवडतं. I am not that confident person की मी कॅमेरावर येऊन बोलते, पण आज आली आहे मी विकेंडसाठी माहेरी आणि म्हटलं बघू शेअर करू तुमच्यासोबत. चलो बाय, thank you.